संतप्त बांधकाम पुरुष आणि महिला कामगार यांचा हैदराबाद सोलापूर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन. राज्यातील महिला आणि पुरुष बांधकाम कामगारांना विविध सवलती दिल्या जातात. या सवलतीसाठी कामगार मंत्रालयाकडून टोकन ही पद्धत आहे. लाभार्थ्यांना टोकन दिली जाते. या टोकनच्या आधारावर साहित्यासह सर्व सवलती दिल्या जाते. ते टोकनच मिळत नसल्यामुळे संतप्त झालेल्या महिला कामगारांसह पुरुष बांधकाम कामगारांनी महाराष्ट्र शासन बांधकाम कामगार मंडळाच्या गलथान कारभाराच्या विरोधात संताप व्यक्त करत सोलापूर हैदराबाद महामार्गावरील मुळेगांव तांडा येथे काही काळ रास्ता रोको आंदोलन केले. मुळेगांव तांडा येथे महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचे साहित्य व टोकन देण्याची व्यवस्था करण्यात आली असून आज बुधवार रोजी येथील कार्यालयासमोर सोलापूर शहर आणि संपूर्ण जिल्ह्यातील दोन ते तीन हजार बांधकाम कामगार जमा झाले होते आणि यापूर्वी हे या बांधकाम कामगारांनी अनेक वेळा चकरा मारून वैतागलेले होते आणि आजही टोकन मिळाले नसल्याने संतप्त झालेल्या या बांधकाम कामगारांनी रास्ता रोको आंदोलनाचा निर्णय घेतला आणि काही काळ हा रास्ता रोखून धरला. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही सोलापूर हैदराबाद रोडवरून उठणार नसल्याचा इशारा संतप्त कामगारांनी माध्यमांशी बोलताना दिला.
सुधाकर होमकर, राहणार सोलापूर, सोलापूर उमानगरीतून आले मी. आम्ही इथं रात्री निम्म्या रात्री आलेलो आहे मुक्कामाने, तरी पण आम्हाला टोकन भेटलं नाही. चौथी वेळ आता इथे यायची आमची आणि इथं एक हजार रुपये मागते टोकनसाठी.
नाज इरफान मनियार. मैं यहाँ से तेलंगी पाचापेट से आई सो है. मेरी बच्ची है तीन साल की, छोड़कर आई सो है. मैं सुबह में पहाड़ में तीन बजे आई सो है, तीन बजे आई सो है पहाड़ में. कुछ भी नहीं मिला. आकर जाओ बोलते, एजेंट के थ्रू मतलब पैसे लेकर दे रहे उन्होंने टोकन, हमारे को नहीं दे रहे. हमारे की बहुत हालात खराब हो रहे हैं. चार बार हुआ आकर गए हम, हमारे को नहीं मिला टोकन अभी तक. बर्तन भी नहीं मिले, पेटी भी नहीं मिली.
नमस्कार, माझं नाव आरती दत्तात्रय काशीद. मी आले दहिटण्यावरून, बार्शी ता- बालू- बार्शी तालुका आहे. माझा हा हेलपाटा आहे, चौथा वेळ आहे. कमीत कमी आम्हाला खर्च यायचा जायचा आमचा हजार पाचशे रुपये जातोय आणि इथे एजंट येऊन सांगतात आहे की हजार रुपये द्या, तुम्हाला कुपन देतो. आणि इथे येतोय आम्ही, तिसरी वेळ झाला की बंद आहे म्हणून सांगायला लागलेत आणि म्हणून त्याच्यासाठी आम्ही रस्ता बंद केला. आणि आमचं मानणं आहे की इथे सहा सहा हजार रुपये हजार माणसं येत असतील तर तुम्ही म- तालुका वाईज का देत नाहीये? तालुक्या वाईज द्या, म्हणजे तुमचा पण भार कमी होईल आणि पटकन कामं होऊन जातील. आणि अ, दिवसाला तीन हजार ते सहा हजार आहे, तर हजाराच्या आतमध्येच देत असतील कुपन.
म्हणजे वशिलाबाजी वगैरे चालते का?
हा हा वशिली बाजी तर अजून चालतंय, कारण की मी सोमवारची कथा, मी असं सहज म्हटलं कधीचा टाइम आहे काय बघून यावं, तर अक्षरशः माणूस अचानक आला आणि म्हणतो मी अ, ह्याच्या कुर्डवाडीचा आहे, माझ्या मित्राकडे टोपण आहे, तुम्ही हजार रुपये घ्या आणि अ, मी तुम्हाला देतो. म्हणजे ह्यांची वशिलीबाजी चालू आहे, पैशाचं काम चालू आहे.
पूर्ण पैशाचा पाऊस आहे म्हणायचं.
त्याच्यामुळे आम्हाला कोणाला गरीबाला आम्ही कामं सोडून यायची, रानातानात कामं करायची आणि लेकरं बाळं सोडायची, लेकरं शाळेतच जायची, आम्ही इथे येऊन उभं राहायचं, रात्री दहा वाजता यायचं. का तर सकाळी खूप गर्दी होते म्हणून आम्ही सकाळी पहिला नंबर मिळावा किंवा लवकर घरी जावं म्हणून एवढे आम्ही काल रात्री चार वाजता पहाटे तीन साडेतीनला आलेले आहे मी इथे.
किती वाजता आला तुम्ही?
आणि माझी माझं मागणं आहे की तालुक्यावाईज द्यावं सगळं, तालुक्यावाईज द्या, तुम्हाला सोपं जाईल.
तुमची मागणी काय होतं नेमकं?
आणि आमचा खर्च दहा पाच पाच वेळा पाच पाच वेळा येताना पाचशे पाचशे रुपये हेल्पाट गणित जाईल, तर आमचं परवडलं काय? आम्हाला भांडी दिलं काय आणि पेटी दिली काय? तुम्ही असं आदर तर पैसे ओढून घेणारच आहात ना, ते फुकट देता काय ना असं घेता काय, एकच करताय तुम्ही.
एजंटवर वगैरे कारवाई व्हावं असं वाटतंय का तुम्हाला?
एजंट वरून तर आवर-, आवर्जून बघा, शोधून काढा की काय म्हणून हे का असे करायला लागले. मग आतमध्येच काय तर घोळ चालू आहे ना, म्हणून तर हे बंद आहे.
ठीक आहे.